नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, गेले अनेक महिने मी ध्यानधारणा व समस्या निवारण शिबिर घेत असतो. तरी देखील जे नवीन लोक आहेत त्यांचं वारंवार असं मला विचारणं असतं की या शिबिराला आम्ही आल्यानंतर आमचा यामध्ये काय फायदा होईल. बरोबर आहे, प्रत्येकजण फायदे तोट्याची बात करत असतो, आपल्याला काहीतरी मिळालं तरच ते घेण्याचा अर्थ आहे. मी सर्वप्रथम आपणास हे सांगू इच्छितो, तुम्ही जर आध्यात्मिक असाल तर तुम्ही गुरुदीक्षा घेतली, गेनमाळ केली, गादी स्थापन केले, मंत्र केला, तंत्र केला, यंत्र केला, जप केलं, ध्यान केलं, तरी देखील ह्या सर्वांची बेरीज शून्य होती. कारण जर तुमचं जपात ध्यानात लक्षच लागलं नाही, तुम्ही ईश्वराशी एकरूपच नाही झाला, तर या सर्वांची बेरीज शून्य होती. आणि ध्यानधारणा योग शिबिरामध्ये जपात आणि ध्यानात लक्ष लागवण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या शिकवल्या जातात. या पद्धती शिकल्यानंतर माझ्याकडे जे काही लोक आहेत, 3-3 तास जरी ते एका ठिकाणी बसले तर त्यांना समजत नाही वेळ किती गेला, त्यांना उठवावं लागतं, असं ध्यान लागतं. हे ध्यानधारणा योग शिबिराचं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य, इथं कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धा शिकवल्या जात नाहीत किंवा तुमच्याकडून करवून घेतल्या जात नाहीत. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये ज्यांचं मन नेहमी अशांत असतं, मानसिक त्रास असतात, हे देखील इथून पुढं शांत व्हायला सुरुवात होतं. हे शिबिर केल्यानंतर तुम्हाला घरी जे शिकवलं जातं करायला, यामधून अशांत मन, निराश मन, डिप्रेशन, आत्महत्या करू वाटणं यातून देखील लोक बाहेर येत असतात. त्याचबरोबर ज्यांच्या अंगात संचार होत असतो, हवा येत असते आणि तो मोकळा झालेला नसतो, अनेक पैसे लोकांना देऊन सुद्धा, अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा हे संचार मोकळे होत नाहीत. असे संचार देखील आपल्या शिबिरामध्ये मोकळे झाल्याचे अनेक उदाहरणं आहेत. त्याचबरोबर ज्यांना काही नकारात्मक शक्तींचा त्रास असतो, शारीरिक त्रास असतो, मानसिक त्रास असतो, जर नकारात्मक ऊर्जेपासून, हा देखील या शिबिरामध्ये निघून जातो. सप्तचक्र जागृती असू द्या, मन एकाग्र कसं करायचं, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, हे देखील इथं शिकवलं जातं. त्याचबरोबर या शिबिरामध्ये अशा अनेक गुप्त मंत्र आहेत जे तुम्ही इंटरनेटला सर्च केले तरी देखील सापडणार नाही, जे गुरु परंपरेतून आलेत. हे गुरु परंपरेतले मंत्र मी इथं तुमच्याकडून करून घेत असतो. याची देखील तुम्हाला खूप चांगली पद्धत शिकवली जाते आणि याचा लोकांना खूप अनुभव आहे.
मी असा कोणताच दावा नाही करत, परंतु शिबिराला आलेल्या लोकांनी, अनेक लोकांनी सांगितलेले त्यांना देवीचं दर्शन झालं, देवाचं दर्शन झालं, मन शांत झालं, जे त्रास होते निघून गेले, उत्साह वाढला, आत्मविश्वास वाढला. अनेक विद्यार्थी देखील या शिबिराला येत असतात आणि त्यांची सुद्धा एकाग्रता, स्मरणशक्ती वाढत असते. बंधू भगिनींनो, अध्यात्माचं मूळ सार आहे मन शांत करणं आणि या मन शांत करण्याची कला तुम्हाला कुठं शिकवले जात नाही. मी अध्यात्माबरोबर सायकोलॉजीचा अभ्यास करून देखील यामध्ये तुम्हाला हे शिकवत असतो की मन शांत झालं तर संपूर्ण जगावरती तुम्ही राज्य करू शकता, अध्यात्मामध्ये प्रगती करू शकता. मन शांत होण्याचे कला शिकवले जाते. वास्तुदोष असो, नकारात्मक ऊर्जा असो, त्या घरच्या घरी आपण काही एक रुपया खर्च न करता कशा काढायच्या, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं करायचं ज्यामुळे आपल्याला इतर दुष्ट शक्तींचा त्रास होणार नाही, हे देखील इथे शिकवलं जातं. मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, मनाची प्रचंड शक्ती तिच्याद्वारे आध्यात्मिक आणि भौतिक प्रगती कशी करून घ्यायची हे देखील शिकवलं जातं. अनेक मंत्र, अनेक Upasna इथं शिकवले जातात. ब्रह्मांडातील सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे कशी आकर्षित करून घ्यायची हे शिकवलं जातं. बॉडी आणि मन रिलॅक्स कसं करायचं हे देखील शिकवलं जातं. एकंदरच आध्यात्मिकमध्ये अध्यात्म असो, शारीरिक असो, मानसिक असो, इथं इतकं जबरदस्त आणि टेक्निकने शिकवलं जातं की इथं जो येऊन जातो त्याला त्याचा लाभ होतोच होतो. अनेक ठिकाणी लोक फिरलेले आहेत आणि जे शिबिराला आलेले आहेत त्यांचे बोलके अनुभव आहेत. मी अधूनमधून अनुभव देतच असतो, त्यांना हे अनुभव येत असतात की त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगले बदल झालेले असतात. त्याचबरोबर या शिबिराचं आणखी एक वैशिष्ट्य की इथं सर्व सोयी उपलब्ध करून दिल्या जातात तुम्हाला. जेवण असो, पाणी असो, चहा असो. आणि स्वयंपाक बनवताना अत्यंत पवित्र पद्धतीने आम्ही तो बनवत असतो, कारण संचारवाले लोक असतात किंवा धार्मिक लोक असतात, इथं कुठंही अपवित्रपणा नाही आला पाहिजे. स्वयंपाक बनवणारा आचार्य जो आहे तो माझा स्वतः शिष्य आहे, तोच प्रत्येक वेळेला स्वयंपाक बनवत असतो. त्याचबरोबर तुम्ही शिबिरातून येऊन गेल्यानंतर देखील माझा पर्सनल फोन नंबर तुम्हाला दिला जात असतो, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, तुमच्या अडीअडचणी सांगू शकता. त्याबरोबर तुम्हाला असे काही नोट्स देखील शिबिरातून दिल्या जातात आणि एकंदरच ह्याचा अत्यंत चांगला परिणाम तुमच्या जीवनावर होत असतो. म्हणून आपण जीवनामध्ये सर्वत्र फिरून थकला असाल तर एक शिबिर करून पहा, अनुभव पहा जीवनामध्ये. आणि एक शिबिर केलं तर तुम्ही वारंवार शिबिर करा असं माझं म्हणणं नाहीच आहे. एक शिबिर सुद्धा तुम्हाला पुरेसं आहे, परंतु ज्यांना आयुष्यामध्ये अधिक काय मिळवायचं आहे असे लोक वारंवार शिबिर देखील करू शकतात. माझ्या शिष्यांना तर माझी एक विनंती आहे, विनंती करतो मी आदेश देणं मला नाही आवडत, तर तुम्ही देखील महिन्यातून एक शिबिर, प्रत्येक महिन्यात शिबिर तुम्ही केलंच पाहिजे, ज्यामुळे तुमच्या सुद्धा शक्तीमध्ये उत्सर्जन होऊ शकतं, दैवी ऊर्जा वाढते, आपल्या शरीराभोवती एक आभा निर्माण होते, मन शांत राहतं, भक्तीमध्ये उन्नत अवस्था करता येते, जीवनामध्ये सुद्धा चांगले डिसिजन घेता येतात. त्यामुळं या शिबिराला सर्वांनी या अशी माझी विनंती आहे. ह्या इतक्या बहुमूल्य शिबिराची फी फक्त 1500 रुपये आहे, 1500, आणि हे दर महिन्यामध्ये असतं. या महिन्यातलं शिबिर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी आहे. या शिबिराचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे. खाली जो नंबर दिलेला आहे या फोनवरती फोन करून तुम्ही त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. जागा मी मर्यादित घेत असतो की सर्व लोकांच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवता यावं, सर्वांनी व्यवस्थित वेळ द्यावा यावी, म्हणून जागा 15, 20, 25 आणि हायेस्ट 30 एवढेच ठेवत असतो. त्यामुळे आपण शिबिराला अवश्य या. कोणत्याही शंका कुशंका आणि ज्या ज्या माहित्या विचारण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट येऊन याचा अनुभव घ्या, कारण केवळ साखर साखर म्हणून त्याची गोडी तुमच्या मनाला वाटणार नाही, जिभेला येणार नाही, ती खाऊन पाहावी लागते. म्हणून आपण शिबिराला या. आपण इतर इतकं ठिकाणी फिरत असतो, अक्षरशः या अध्यात्मापायी लाखो रुपये घालवणारे लोक आहेत, त्यांचे फसवणूक झालेले आहेत, भोंदूगिरीमध्ये त्यांना फसवलेलं आहे. अशा सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही इथं या. त्याचबरोबर या शिबिराचं आणखीन एक वैशिष्ट्य की प्रत्येक व्यक्तीला 10-15 मिनिटं मी पर्सनली त्या दिवशी वेळ देत असतो, त्यांच्या अडीअडचणी ऐकून घेत असतो. आणि यानंतर सुद्धा शिबिर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असता. तर या सप्टेंबर महिन्यातील सप्टेंबर 2024 शिबिर आहे 22 तारखेला. या शिबिराची वेळ नेहमी सांगतो तुम्हाला, नेहमी वेळ असते सकाळी 11 ते 5. तुम्ही कितीही दुरून आला, लांबून आला तर जाण्या येण्याची व्यवस्था आहे, कारण NH4 highway इथं आहे, इथं कोणतीही गैरसोय होणार नाही, तुमची सर्व व्यवस्था केली जाईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.